तुमचं लक्ष तिच्याकडे अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच तुम्ही पूर्णपणे तिच्यावर फोकस करावा अशी तिची इच्छा असते. मग ते त्यावेळी जोराने बोलेल किंवा असं काहीतरी करेल की ज्यावरून तुमचं लक्ष तिच्याकडे जाईल, असं तिचं वागणं तिथे नक्कीच असतं. मित्रांनो, अशा वेळी असं होतं की किंवा सारखं सारखं ती तुमच्याशी स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करेल. काही ना काही अडचणी किंवा काही ना काही काम काढून ती तुमच्याकडून सजेशन मागेल, तुमचे मतं विचारात घेईल. मित्रांनो, जर असं होत असेल तर मित्रांनो, ह्या गोष्टीचा स्पष्ट अर्थ आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. पण मित्रांनो, हे जर असं होत असेल तर तुम्ही एक वेळ तुमच्याकडून खात्री करून घेणं नक्कीच गरजेचं आहे किंवा या इशाऱ्यांवरून तुम्ही कन्फर्म नाही करू शकत, पण खात्री नक्की करू शकता. त्यासाठी तुम्ही तिच्याशी स्पष्ट बोलून पाहावं. तुम्हाला वाटत असेल की ती बोलल्यावरती नाही बोलेल तर एकदा विचारून पहा. नाही बोलली तर थोडे दिवस आणखी वाट पहा आणि तुम्ही प्रयत्न करा, जर ती मुलगी तुम्हाला पसंत असेल तर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.